Manali's food for soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आपण इडली कायम घरी करतो पण ती छान जाळीदार होत नाही बुवा, किंवा थंडीत सोड्याशिवाय इडली अजिबातच फुगत नाही. माझ्या इडल्या सगळ्या छान होतात पण पांढऱ्या शुभ्र होत नाही. या सगळ्या क्वेरीचं वन स्टॉप सोल्युशन आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. ही इडली बघा, इतकी छान स्पॉन्जी झाली आहे, त्याला इतकी छान जाळी पडली आहे आणि पांढऱ्या शुभ्र इडल्या आहेत. तेव्हा आज आपण बघणार आहोत अर्धा किलो इडली रवा आणि 1.25 कप उडदाची डाळ या परफेक्ट प्रमाणातून होणाऱ्या बरोबर 50 इडल्या सगळ्या डिटेल टिप्स आणि ट्रिक्ससहित. इडलीसाठी आपण इथं घेतला आहे इडलीचा रवा, जो बाजारात अगदी सहज उपलब्ध होतो, आणि 1.25 कप उडदाची डाळ. सोडा, इनो यातला कुठलाही प्रकार न घालता किंवा अगदी थंडीतसुद्धा या इडल्या तेवढ्याच जाळीदार आणि छान होतात. आता हा इडलीचा रवा आणि आपली घेतलेली 1.25 कप उडदाची डाळ आपल्याला स्वच्छ भिजवून घ्यायची आहे. हा इडलीचा रवा आपल्याला स्वच्छ किमान 8 ते 10 वेळेला धुवून घ्यायचा आहे. इडलीच्या रव्यामध्ये बऱ्याचदा घाण असते, सो एकदा पाणी टाकून आपल्याला हातानं अगदी व्यवस्थित चोळून त्याला इडलीचा रवा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. असा इडलीचा रवा पाणी घालून हातानं चोळला की आपल्याला पुढं एखादा मिनिटभर हे तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून इडलीचा रवा व्यवस्थित खाली तळाशी बसतो आणि मग हे पाणी आपल्याला बदलायचं आहे. असं कमीत कमी 8 ते 10 वेळेला व्यवस्थित इडलीचा रवा घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या इडल्या अगदी पांढऱ्या शुभ्र होतात. आणि आता इथं मी 1.25 कप उडदाची डाळ भिजत घातली आहे आणि आपण हे सगळं 8 ते 10 तास व्यवस्थित भिजवून मग फक्त उडदाची डाळ आपण वाटून घ्यायची आहे. आता हे 8 ते 10 तास उडदाची डाळ छान भिजली की ती बारीक वाटून असं मी हे या इडली रव्याच्या मिक्सचरमध्ये हे सगळं घालून व्यवस्थित हलवून घेतलंय. पाणी अजिबात जास्त घालायचं नाही आहे, कारण पाणी जर जास्त झालं तर इडली फुगत नाही. सो अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे. आपल्याला थोडंसं जर पाणी कमी वाटलं तर आपण एखादं 2 चमचा पाणी वरून घालू शकतो. आता आपल्याला हे रात्रभर छान झाकून ठेवायचं आहे. थंडीचे दिवस असल्यामुळे त्याला थोडीशी ऊब मिळेल असं एखादं लोकरीचं कापड असेल किंवा एखादं जाड कापड तुम्ही त्याच्यावर ठेवू शकता, जेणेकरून त्याला छान ऊब येईल. आता दुसऱ्या दिवशी सकाळी इथं माझ्याकडे थोडं छान ऊन येत आहे, तेव्हा मी गॅलरीत असं हे पीठ एक 2 ते 3 तास ठेवणार आहे. तुमच्याकडे जरी ऊन येत नसेल तरी काहीच काळजी करू नका. आता ह्या इडलीच्या बॅटरमध्ये आपण फक्त आत्ता तेल ॲड करतोय. इथं मी 4 टेबलस्पून तेल ॲड करते आहे, दुसरं काहीही आत्ता आपल्याला ह्याच्यात घालायचं नाही आहे. असं तेल टाकून हे बॅटर आपण छान हलवून घेऊया. तुमच्याकडे जरी ऊन येत नसेल तरी गॅसच्या जवळ जिथे थोडीशी छान ऊब मिळते किंवा एखाद्या उभेच्या ठिकाणी आपल्याला हे व्यवस्थित झाकून असं ठेवायचं आहे.
8 ते 10 तास आपण रवा आणि आपली उडदाची डाळ छान भिजवलेली. त्याच्यानंतर रात्री आपण इडलीच्या रव्यात उडदाची डाळ वाटून ते मिश्रण रात्रभर ठेवलं होतं आणि आता सकाळी परत मी 2 ते 3 तास ते उन्हात ठेवलं होतं. आता आपण याच्या इडल्या करूयात. सो फक्त आपण ह्याच्यात आधी तेल घातलं होतं आणि आता आपण ह्याच्यात घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. ह्याच्यात बाकी कुठलाही सोडा, इनो हे वेगळं काहीही आपण ॲड करणार नाही आहेत आणि तरीसुद्धा आपल्या इडल्या तेवढ्याच छान फ्लफी, स्पॉन्जी, जाळीदार आणि पांढऱ्या शुभ्र होतात. सो इथं मी इडली पात्राला छान तेल लावून घेतलं आहे व्यवस्थित. आता इडलीचं मिश्रण टाकायच्या आधी इकडं ज्या इडलीच्या पात्रामध्ये आपण इडलीचं स्टँड ठेवणार आहोत त्याच्यात पाणी उकळलेलं असलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून इडल्या एकदा इडली पात्रात गेल्या की त्या लगेच उकळत्या पाण्याच्या वाफेनं छान फुगून येतात. सो दुसरीकडे तुमचं पाणी उकळत ठेवलेलं असलं पाहिजे आणि मगच आपण इडली पात्रातल्या स्टँडला व्यवस्थित तेल लावून त्याच्यामध्ये हे मिक्सचर आपण ओतून घेऊया. आता अजून एक गंमत म्हणजे हे जे स्टँड असतात त्याला हे जे वर होल्स असतात ते होल आपल्याला व्यवस्थित प्रत्येक इडली बॅटरच्या वर ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून जेव्हा इडली फुगते आणि त्याची वाफ होते ती वाफ परत तशीच खाली बसून मध्ये इडलीच्या पाणी वळत नाही. जेव्हा आपण असं व्यवस्थित इडली बॅटरच्या वर ते 3 होल्स व्यवस्थित ॲडजस्ट करून घेतो तेव्हा त्यातून ती वाफ बाहेर जाते. सो ही वाटताना छोटी गोष्ट वाटली तरी अतिशय महत्त्वाची आहे. पुढची महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला इडल्या फक्त 12 मिनटं करायच्या आहेत. या इडली रव्याच्या इडल्या 12 मिनिटात अगदी छान हलक्या मऊ होतात. तुम्ही जास्त वेळ इडली शिजवली तर ती कडक होत जाते. अशा ह्या सगळ्या बघा इडल्या इतक्या मऊसूत, जाळीदार, हलक्या आणि पांढऱ्या शुभ्र झाल्यात. अशी ही आपली अगदी थंडीच्या दिवसात सुद्धा कुठलाही सोडा न घालता परफेक्ट प्रमाणात होणारी आपली ही इडली बघा केवढी स्पॉन्जी झाली आहे आणि त्याचा तुकडा करून बघाल तर तुम्हाला दिसेल आज संपूर्ण छान जाळी पडली आहे. तेव्हा आपला हा अर्धा किलो इडलीचा रवा आणि 1.25 कप उडदाची डाळ या परफेक्ट प्रमाणात 50 इडल्या डोळे झाकून होतात. तेव्हा इडली आणि वाफाळता सांबार मस्त एन्जॉय करा.